लाभ आहे त्या माता भगिनींच्या अकाउंटला डिरेक्ट डीबीटी हा करायचा आहे. राज्यातील अडीच कोटी महिला माझ्या माता भगिनींना या योजनेअंतर्गत लाभ मिळेल. माझ्यामुळे कुठल्याही पद्धतीची चिंता नसावी. माझे आपल्या माध्यमातून राज्यातील सर्व माता भगिनींना मला आश्वासित करायचंय की याला लागणारी संपूर्ण तरतूद ही राज्य सरकारने केलेली आहे.
एप्रिलचा हप्ता सुरू करण्यात आलेला आहे. छत्तीस तासामध्ये बहिणींच्या खात्यात एप्रिलचा हप्ता आणि गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळणार. पण इथून पुढे ज्या बहिणी या चार नियमात बसतील आणि ज्यांच्याकडे हे दोन कागदपत्र एक एप्रिल नंतर काढलेले आहेत त्यांनाच हप्ता मिळणार. ज्या बहिणींकडे हे दोन कागदपत्र नवीन काढलेले नसणार त्यांना हप्ता मिळणार नाही. दहाव्या हप्त्याचं निधी वितरण सुरू झालंय.
हजार अंदाजे कोटी रुपयाचं वितरण हे आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यात झालेलं आहे.
आज अखेर सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. दहाव्या हप्त्याच्या पहिल्या टप्प्यातील वाटप करण्यासाठी जिल्ह्यांची नावे जाहीर केलेली आहेत. आता लगेच एप्रिलचा हप्ता आणि गॅसचे पैसे आठशे तीस रुपये इथून पुढे शंभर टक्के मिळणार आहेत. गॅसच्या हप्त्यासाठी सर्व नियम अटी काढलेले आहेत. फक्त एक छोटंसं काम तुम्ही केलं की तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे देखील आठशे तीस रुपये लवकरात लवकर मिळून जाणार आहेत. कोणत्या जिल्ह्यात दहाव्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे त्या जिल्ह्यांची नावे लगेच पहा. हा मुख्यमंत्र्यांनी जिल्ह्यांची नावे सांगितलेली आहेत.
बुलढाणा, खामगाव, अमरावती, यवतमाळ, वर्धा, भंडारा, चंद्रपूर, नांदेड, हिंगोली, जालना, संभाजीनगर, लातूर.
हे एप्रिलचा दहावा हप्ता पंधराशे रुपये प्रमाणे लगेच मिळणार. हप्त्यामध्ये आता कधीही खंड पडणार नाही. एकवीसशे रुपयाचा निर्णय देखील लगेच घेतला जाणार. पण आता बहिणींची घरोघरी जाऊन पडताळणी होणार. इथून पुढे ज्या बहिणी या चार नियमात बसतील आणि ज्यांच्याकडे हे दोन नवीन कागदपत्र म्हणजे एक एप्रिल नंतर काढलेले असतील त्यांनाच एप्रिलचा हप्ता आणि गॅसचे आठशे तीस रुपये जमा करण्यात येतील. आता घरोघरी जाऊन चौकशी होणार आहे, पडताळणी होणार आहे. ज्या घरामध्ये या वस्तू आढळून आल्या आणि हे दोन कागदपत्र मागितल्यावर दाखवले नाही तर तुमचा हप्ता कायमचा बंद होणार, आधीचेही पैसे वसूल होणार. एक एप्रिलला अजितदादांनी आदेश दिला, आता पडताळणी सुरू होणार, नवे नियम लागू होणार.
एक एप्रिलपासून मात्र त्याच्यात बरंच वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या गोष्टी आम्ही ठरवलेल्या होत्या सगळ्याचे नियम हे.
लाभार्थ्यांची आता निकषांनुसार पडताळणी सुरू झाली आहे. पहिल्या टप्प्यावरती चारचाकी वाहनधारक महिलांची तपासणी सुरू आहे, तर पुढील टप्प्यांवरती योजनेच्या प्रत्येक निकषांनुसार किती महिला पात्र आहे याची अंगणवाडी सेविकांकडून पडताळणी होणार आहे.
एप्रिलच्या हप्त्याचं वेळापत्रक तयार झालेलं आहे. छत्तीस जिल्ह्यामध्ये वाटप आता होणार आहे.
एप्रिलचा हप्ता पंधराशे रुपयेच मिळणार आहे, पण गॅसचे आठशे तीस रुपये मिळण्यासाठी व्यवस्थित माहिती ऐकून घ्या, कारण की व्यवस्थित माहिती नसल्यामुळे गॅसचे पैसे भरपूर महिलांना मिळाले नाही. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित ऐकून घ्या. तुम्ही व्यवस्थित ऐकत नाही. दोन दिवसाच्या आत हे जर छोटंसं काम तुम्ही केलं की लगेच तुम्हाला पंधराशे अधिक आठशे तीस असे तेवीसशे तीस रुपये मिळतील. दहावा हप्ता करता आता पिवळं आणि केसरी रेशन कार्ड संदर्भात एक नियम आलाय. आदिती ताईंनी ज्या बहिणींकडे पिवळं रेशन कार्ड आहे, केसरी रेशन कार्ड आहे, त्यांच्यासाठी एक अर्जंट सूचना दिलेली आहे. काय सूचना आहे लगेच पहा.
पिवळा आणि केशरी कार्डधारक जे आहेत त्यांचं उत्पन्न एक लाखापेक्षा कमीच आहे, त्यामुळे तिथं स्क्रुटिनी किंवा क्रॉस व्हेरिफिकेशन करण्याचा काही विषय येत नाही.
दहाव्या हप्त्याच्या संदर्भात लाडक्या बहिणींसाठी चार महत्वाच्या अपडेट आलेल्या आहेत, चार आनंदाच्या गुड न्यूज आलेल्या आहेत. पहिली महत्वाची बातमी आज आपण पाहतोय, एप्रिलच्या हप्त्यासाठी कोणते चार नवीन नियम असणार असणार आहेत, कोणते चार नवे नियम असणार आहेत. एप्रिलच्या हप्त्यासाठी आपण पाहणार आहोत कोणते दोन नवीन पत्र कागदपत्र काढावे लागतील. दोन कागदपत्र तुम्हाला आता अर्जंट काढावे लागणार आहेत. एक एप्रिल नंतर हे कागदपत्र जर काढलेले असतील तरच हप्ता जमा होणार. त्यानंतर अंगणवाडी सेविका घरी जाऊन काय चौकशी करणार आहेत. अंगणवाडी सेविका आज उद्या परवा कधीतरी तुमच्या घरी येतील, काय विचारणार आहेत, कोणते कागदपत्र दाखवावे लागणार आहेत. आणि एप्रिलच्या हप्त्यासाठी यादी तयार, कोणत्या जिल्ह्यात आधी पैसे येणार, कोणत्या जिल्ह्यात नंतर पैसे येणार, संपूर्ण सविस्तर यादी तुमच्यासाठी आता सांगितली जाणार आहे. व्हिडिओ दोन मिनिटं फक्त लक्षपूर्वक पाहायचा आहे, कारण की आता घरोघरी जाऊन चौकशी होणार आहे. जर घरामध्ये या वस्तू जर आढळल्या तर तुमचा हप्ता कायमचा बंद होणार. चौकशी दरम्यान काही जर बाबी आढळून आल्या तर तुमचा हप्ता कायमचा बंद केला जाणार. तुमच्या घरोघरी येऊन तपासणी केली जाणार. जर या वस्तू तुमच्या घरात घरी मिळाल्या तर हप्ता बंद होणार. आता नियम चार नियम आणलेले आहेत, दोन कागदपत्रे मागवले जाणार आहेत. ज्या बहिणी चार नियमात बसणार नाही, ज्यांच्याकडे हे नवीन कागदपत्र नसणार त्यांचा हप्ता बंद होणार नाही. आता कोणत्या वस्तू घरात असणार आहेत त्यामुळे हप्ता बंद होणार आहेत, कशा पद्धतीनं चौकशी केली जाणार आहेत, कोणत्याही क्षणी आता तुमच्या घरी चौकशी होऊ शकते. अंगणवाडी सेविका घरोघरी येऊन प्रत्येक घरी चौकशी होणार आहे, शंभर टक्के होणार आहे. पहा, आज जरी आले नसतील तर उद्या येतील, उद्या नसतील तर परवा येतील, कारण की चौकशी झाल्याशिवाय हप्ता मिळणार नाही. तर कशा पद्धतीनं तुम्हाला चौकशी करायची आहे, काय प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही त्यासाठी काय करायचं आहे, ठीकठाक करून ठेवायचं आहे. आता पहा, महत्वाची गोष्ट आहे बघा, तीन ते चार दिवसामध्ये नऊ नऊ जिल्ह्याच्या पद्धतीनं हप्ता वाटपाला सुरुवात होणार आहे. आता नऊ जिल्ह्यात पहिल्या टप्प्याचं वितरण त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. आता हप्त्या वाटपाची सुरुवात आता सरकारकडून झालेली आहे, पैशाला मंजुरी मिळालेली आहे. एप्रिलचा हप्ता आता सरसकट सर्व बहिणींना मिळणार नाही, नियमानुसारच त्या ठिकाणी हप्ता वाटप होणार आहे.
आता पहा, चार नियम कोणते आहेत झटपट आता बघून घ्यायचे आहे. पहिला नियम लक्षपूर्वक ऐका की पहिला नियम आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस, चोवीस पंचवीस ज्या लाडक्या बहिणींचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. आता त्यासाठी तुम्ही उत्पन्नाचा दाखला काढून घ्यायचा आहे. उत्पन्नाचा दाखला तुमचा दोन हजार चोवीस पंचवीसचा असायला हवा आणि जो एक एप्रिल नंतर काढलेला असावा. आता लक्षात घ्या, एकतीस मार्च ला जे आहे आर्थिक वर्ष संपतं आणि त्या आर्थिक वर्षाचा म्हणजे मागच्या आर्थिक वर्षाचा चोवीस पंचवीसचा जो उत्पन्नाचा दाखला आहे तुम्ही तो एक एप्रिल नंतर काढून घ्यायचा आहे आणि तो लगेच काढून घ्या. तुम्हाला अंगणवाडी सेविका त्या ठिकाणी येऊन विचारू शकतात, तो दाखला मागवू शकतात आणि तुमचं उत्पन्न जर त्यामध्ये अडीच लाखाच्या आतमध्ये असणं गरजेचं आहे. तो जर नसेल तर मग तुमचा प्रॉब्लेम होऊ शकतो. उत्पन्नाचा दाखला काढून घ्या. पुढचा जो दुसरा नियम आहे पहा, ज्या बहिणी डबल डबल योजनांचा लाभ घेत आहेत, बऱ्याचशा महिला अशा आहेत की ज्यांच्याकडे शेती आहे त्यामुळे त्या नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत किंवा पीएम किसानचा लाभ घेत आहेत, तर काही बहिणी संजय गांधी निराधारचा किंवा श्रावणबाळ योजनेचा लाभ घेत आहेत. तर अशा डबल डबल योजनांचा लाभ ज्या बहिणी घेत आहेत तर त्यांना देखील एकतर पैसे त्यांचे बंद होतील किंवा कमी करण्यात येतील. उदाहरणार्थ पीएम किसान आणि नमोचा हप्ता म्हणजे वर्षाला बारा हजार येतात आणि मग उदाहरणार्थ जर हिशोब केला आपण तर महिन्याला हजार रुपये येतात, तर मग ते ते हजार आणि लाडक्या बहिणीचे पाचशे, तर असे दोन्ही मिळून पंधराशे रुपये तुम्हाला देण्यात येतात. पण जर तुम्ही निराधार योजनेचा लाभ घेताय आणि ज्याच्या महिन्याला पंधराशे मिळवताय तर तुम्हाला लाडक्या बहिणीचे अजिबात पैसे मिळणार नाही. तिसरा नियम आहे बघा, तिसऱ्या नियमात जर तुम्ही सापडले तर तुमच्या घरातल्या सगळ्या बहिणींचे हप्ते बंद होतील. तर एक नियम असा सांगण्यात आलाय की एका घरामध्ये ज्या लाडक्या बहिणी आहेत ते दोनच असाव्या, एका घरातून दोनच लाभार्थी महिला असाव्यात. आता एका घरातून दोन लाभार्थी म्हणजे काय की तुमचं रेशन कार्डवर जे लाभार्थी संख्या आहे म्हणजे एका एक रेशन कार्डवर ज्या ज्या जेवढ्या ला यांची नावे असतात त्याला म्हणतात एक कुटुंब. मग त्या कुटुंबात जर तीन महिला जर लाभ घेत असाल तर तुमच्या सगळ्यांचा लाभ त्या ठिकाणी बंद होणार. मग असं होणार नाही की एकीचा बंद करणार दोघीचा चालू ठेवणार, सगळ्यांचा बंद होणार. तर विशेष याच्यामध्ये लक्षात असं घ्यायचं आहे की दोनच लाभार्थी असावेत. तिसरी बहीण जर लाभार्थी असेल तर त्यांनी त्यांचं रेशन कार्ड सेपरेट करून घेणं त्या ठिकाणी होऊ शकतं, कदाचित त्यांचा हप्ताही बनवू शकतो. चौथा आणि शेवटचा नियम आहे तो नियम असा आहे की आता पहा, तो नियम एकदा ऐकला की तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहे, कोणत्या जिल्ह्यांचा नंबर लावण्यात आला आहे, कोणते दोन कागदपत्र लगेच काढून घ्यायचे आहे, संपूर्ण सविस्तर सांगावं लागतं. पहा, चौथा नियम असा आहे की तुमच्या घरामध्ये कुणी सरकारी नोकरीमध्ये नसावा, कुणी सरकारी कामाला त्या ठिकाणी व्यक्ती जात नसावा. कुठल्याही घरामध्ये जर अशी व्यक्ती असेल की जो व्यक्ती सरकारी नोकरीमध्ये आहे किंवा असा व्यक्ती की ज्याचं उत्पन्न जास्त आहे किंवा असा व्यक्ती आहे जो सरकारी नोकरीमध्ये जात नाही पण त्याचं उत्पन्न अतिशय जास्त आहे. उदाहरणार्थ काही तो अशा ठिकाणी कामाला जातोय आणि जिथं त्याची नोकरीमधून त्याला पैसेच इतके मिळतात, पगारच इतका मिळतोय की ज्यामुळे त्याला आयकर भरावा लागतो, इन्कम टॅक्स भरावा लागतो. तर असं जरी सापडलं तरी देखील चौथ्या नियमांतर्गत तुमच्यावर कारवाई होऊ शकते, तुमचा लाभ बंद होऊ शकतो. आता पहा, यावर सांगितलेल्या चार निकषात तुम्ही बसताय का, लगेच कमेंट करायचे आहे, कारण की दोन कागदपत्रे तुम्हाला लागणार आहे आणि गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये आता मिळण्यासाठी सगळ्या अटी काढल्यात, फक्त एक काम तुम्हाला अर्जंट करायचं आहे. आता पहा, एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता आहे तो सुरू करण्यात आलेला आहे.
दहावा हप्ता कोणत्या जिल्ह्यात येणार आहे, आता लक्षपूर्वक ऐकायचं आहे. जिल्ह्यांची यादी आलेली आहे. पहिला जिल्हा आहे बघा पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यात सर्वात जास्त लाभार्थी संख्या असल्यामुळे पुणे जिल्ह्यातून सुरुवात करण्यात येणार आहे. पुण्यातून व्हिडिओ पाहत असाल तर कमेंट करा. दुसरा जिल्हा आहे बघा सातारा जिल्हा. सातारा जिल्हा पुणे विभागातील सातारा जिल्हा आहे. पुणे जिल्ह्यानंतर सातारा आहे. तिसरा जिल्हा पुणे विभागातील आहे तो म्हणजे सांगली जिल्हा. पुणे विभागातले तीन जिल्हे पुणे, त्याबरोबर सातारा आणि सांगली, तीन जिल्हे या ठिकाणी निवडण्यात आलेले आहे. कोकण विभागातून जर बघितलं तर रत्नागिरी जिल्हा जो आहे तो निवडलाय, त्यानंतर रायगड जिल्हा निवडलाय. रत्नागिरी आणि रायगड हे दोन जिल्हे कोकण विभागातून निवडण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढे आपण जर बघायला गेलं तर वर्धा जिल्हा आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर चंद्रपूर जिल्हा आहे, यवतमाळ आहे, गोंदिया जिल्हा आहे, भंडारा आहे. या जिल्ह्यामध्ये पटापट पैसे वाटप सुरू होणार आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहतायत कमेंट करायला विसरू नका. दहावा हप्ता आता हप्त्यामध्ये जो आहे तो पैसे टाकण्यात आलेले आहे. पुढचा जिल्हा आहे पहा अमरावती जिल्हा, अकोला, वाशिम, त्याचबरोबर बुलढाणा, हिंगोली, त्यानंतर जर बीड, मुंबई, मुंबई शहर जिल्हा, ठाणे जिल्हा, तर यामध्ये देखील पैसे वाटप आता कोणत्याही क्षती होणार आहे. ज्या बहिणींचं खातं व्यवस्थितपणे आधार कार्डला लिंक आहे, व्यवस्थितपणे लिंकिंग असणं गरजेचं आहे. व्यवस्थितपणे लिंकिंग असणं म्हणजेच तुमच्या आधार कार्डचं नाव आणि तुमच्या बँक खात्याचं नाव आता व्यवस्थित असणं गरजेचं आहे. तुमचा आधार नंबर टाकून तुम्ही बँक मॅपिंग स्टेटस किंवा बँक सेडिंग स्टेटस चेक करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जाऊन देखील विचारू शकता, कारण की आता एकतीस मार्च संपलाय, एप्रिलमध्ये नियम बदललेले असतात. परत एकदा तुम्हाला के वाय सी देखील करावी लागू शकते. त्यामुळे बँकेत जाऊन के वाय सी करून घ्यायची आहे. आधार लिंकिंग व्यवस्थित आहे की नाही चेक करून घ्यायचं आहे, कारण की पैसे कोणत्याही क्षणी आता तुमच्या खात्यात पडल्याचा मेसेज येऊ शकतो आणि बँकेचे व्यवहार देखील आता त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने होतील. बँक खात्यामध्ये देखील आता दंड आकारला जाऊ शकतो. जर तुमच्या खात्यामध्ये मिनिमम बॅलन्स नसेल तर तो मिनिमम बॅलन्सही तुम्ही करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. चार नियम आणि दोन कागदपत्र म्हणजे पहिलं मुख्य कागदपत्र जे आहे ते म्हणजे तुमचं असणार आहे उत्पन्नाचा दाखला. तुमचा उत्पन्नाचा दाखला एक एप्रिल नंतर दोन हजार चोवीस पंचवीसचा तुम्ही काढून घ्यायचा आहे. जो तुमच्याकडून जर मागवला तो तुम्हाला दाखवतील. तुमच्या योजनेत तुम्हाला मेसेज आला नाही तर तुम्ही महिला बालविकास विभागामध्ये जाऊन तो कागदपत्र जमा करायचा आहे किंवा त्यामुळे तुमचा हप्ता जो आहे तो नियमितपणे चालू राहील. तर अशा नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जास्तीत जास्त माता महिला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.